बंदचं आवाहन केलं होतं, काय प्रतिसाद?
मागील 13 महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी जे आमरण उपोषणाचा लढा चालू आहे, त्या लढ्याला शासनाने आत्तापर्यंत कुठलीही दाद दिल्या नसल्यामुळे आणि 17 सप्टेंबरच्या मध्यरात्री मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसल्यावर आत्तापर्यंत सरकारने आज 7वा दिवस त्यांचा असूनसुद्धा त्या आमरण उपोषणाची दखल घेतली नाही किंवा आजपर्यंत कुठलंही मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार पुढे आलं नाही किंवा त्यांचे प्रतिनिधी पाठवले नाही. म्हणून दिनांक 17 सप्टेंबरला बसलेला उपोषणाला 7वा दिवस असताना मागील 3 दिवसापासून मराठवाड्यातले सर्व जिल्हे कडकडीत बंद करण्यात येत आहेत. शनिवारी धाराशिव आणि बीड बंद होता, रविवारी परभणी आणि जालना बंद होता आणि आज मात्र नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगरसह लातूर जिल्हे एकदा 4 जिल्हे बंद होते. या चारही जिल्ह्यामध्ये मराठ्यांनी आपल्या एकीची ताकद दाखवून दिली. मराठ्याचे क्रांतीसूर्य, मराठ्यांचं नेतृत्व, मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केसाला जर धक्का लागला किंवा त्यांच्या तब्येतीला जर काही झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील धरून मराठे आज रस्त्यावर उतरले होते. परंतु मराठ्यांच्या अंगामध्ये आजही जिजाऊंचे संस्कार आहेत, म्हणून मराठ्यांनी अतिशय शांततेत कुठलंही गालबोट न लागता हा बंद यशस्वी करून दाखवला आहे. नांदेड शहरासह 16 तालुक्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आला आणि शासनाचा निषेध करण्यात आला आहे.
शांततेत मोर चौकामधून छत्रपती चौकाकडे जात होतो गाडीवर, मोटरसायकलवर बंद करीत या दुकाने बंद बंद करा म्हणून येत होतो, तर दुकाने शांततेत आम्ही रोडून असताना रोडवर लाठीचार्ज केला शेळके साहेबांनी, शेंडगे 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 साहेब, शेंडगे आणि मुसळे साहेब यांनी गाडीतून उतरून आम्हाला लाठीचार्ज केला.
शेंडगे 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 आणि मुसळे.
आम्ही गाडीवर असताना आम्ही मोर चौकातून छत्रपती चौकाकडे जात होतो.